पूर्ण फिरून टाकलं.
ये रोल का Vedanta sir.
Wait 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 wait, थोडा पाठी.
Roll.
Roll roll roll.
Sir, कॅशच्या संदर्भात अंबादास दानवे यांनी एक व्हिडिओ ट्विट केला आहे की
कसला कॅश बॉम्ब हो, सगळा फुसका भार आहे. अंबादास दानवेंना विधिमंडळाच्या कामकाजामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सवय होती विरोधी पक्षनेता म्हणून कामकाज करायची आणि आता ते संभाजीनगरला बसलेले आहेत, काही कामकाज नाही आहे, आमदार पण नाही आहे, विरोधी पक्षनेता तर लांबची गोष्ट आहे. त्यामुळे काहीतरी ह्या असे ट्विट वगैरे करून खलबळी उडवून द्यायची आणि मीडियाला काहीतरी आपण मोठं काहीतरी देतोय असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. कसला कॅश बॉम्ब, कोणीतरी लाल टी शर्टवाला कोणीतरी नोटा मोजतोय असं दाखवलेलं आहे, कदाचित त्यांचाच कोणीतरी पदाधिकारी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पोलिसांच्या चौकशीनंतर ते निष्पन्न होईल, परंतु उगाच आमच्या महेंद्र दळवींवर आरोप करायचे म्हणजे महेंद्र दळवीचा आणि त्या व्हिडिओचा काही कुठे संबंधही दिसत नाही. आधी कुठला तरी लाल टी शर्टवाला व्यक्ती आहे तो नोटा मोजतो हे दिसतंय आणि त्यानंतर डायरेक्ट महेंद्र दळवीचा त्या ठिकाणी फोटो दाखवत आहेत. हे असले धंदे त्यांनी बंद करायला पाहिजे. विधिमंडळाचं अधिवेशन आहे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आमदार आणि सर्व नेतेगण ह्या ठिकाणी येत असतात. मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते असताना अनेक त्यांच्या समस्या ज्या त्यांनी मांडल्या होत्या त्यावर निर्णय दिलेला आहे. आता ते कुठल्याही सदनाचे सदस्य नाही म्हणून जाणीवपूर्वक अधिवेशन काळामध्ये काहीतरी गुलाबी थंडीमध्ये काहीतरी एक ट्विट करायचं आणि पत्रकारांचं लक्ष वेधून घेण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न आहे. मी खात्रीनं सांगतो या प्रकरणाचा आणि महेंद्र दळवींचा काही संबंध नाही, ते उगाच जाणीवपूर्वक अशा वावड्या उठवण्याचा प्रयत्न करतात.
सर, पण एकूणच जसं तुम्ही म्हणालात की अधिवेशन चालू आहे, तर तुम्हाला वाटतं की हे लोकप्रतिनिधींना टार्गेट करून?
100% बघा, शेवटी विधिमंडळ हे कामकाजासाठी असतं आणि नागपूरच्या अधिवेशनावर सर्वसामान्य जनतेचा फार विश्वास असतो की विदर्भातल्या जनतेसाठी काहीतरी हे सरकार करेल आणि आम्ही ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. 18 विधेयक ह्या अधिवेशनाच्या माध्यमातून सरकार तुमच्या समोर आणतंय, त्यावर चर्चा करा. अनेक आयुध तुम्हाला लोकशाहीमध्ये दिलेले आहे, संविधानानं अनेक निर्णय घेण्याचे अधिकार आपल्याला दिलेले असताना ह्या अशा गोष्टींवरनं वातावरण दूषित करण्याऐवजी सर्वसामान्य शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, महिलांचे, तर सगळ्या समाजाचे हे प्रश्न सोडवण्यासाठी हे अधिवेशन असतं. नोटाची बंडलं कोण मोजतंय त्या घटनेचा आणि लोकांचा काही संबंध नाही, लोकांना त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट पण नसतो. मी प्रामुख्यानं सर्व विरोधी पक्षाच्या सदस्यांना सुद्धा सांगू इच्छितो की आता फक्त 6 दिवस उरलेले आहे. 6 दिवसामध्ये तुम्ही सगळ्यांनी कामकाजामध्ये सहभागी व्हा, भाग घ्या आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यावर भर द्या. असे काहीतरी स्वतःला काहीतरी मी अजूनही त्या वर्तुळामध्ये आहे किंवा अधिवेशनाच्या दरम्यान मी जरी बाहेर असलो, कुठल्याही विधिमंडळाचा सदस्य नसलो तरी माझं लक्ष ह्या अधिवेशनावर आहे हे दाखवण्यासाठी नाहक असा प्रयत्न बालिशपणा तरी कुणी करू नये.
सर, बावनकुळे म्हणतात की वेगळा विदर्भ हा आमचा अजेंडा आहे म्हणून.
गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेना ही अखंड महाराष्ट्राच्या संदर्भात काम करते, परंतु बावनकुळे म्हणतात की वेगळा विदर्भ हा आमचा अजेंडा आहे.
शिवसेनेची भूमिका आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी घेतलेली आहे तीच कायम आहे. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब हे शिवसेनेच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि प्रामुख्यानं बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार घेऊनच शिवसेना चाललेली आहे, त्यामुळे आमची भूमिका त्या विषयावर एकनाथ शिंदे साहेबच सांगू शकतील, परंतु बाळासाहेब ठाकरे यांची जी भूमिका होती तीच एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका असेल आणि तीच प्रताप सरनाईकची सुद्धा असण्याची.
परंतु वेगळ्या विदर्भाच्या संदर्भात
बावनकुळे असं म्हटले की आम्ही काम करतोय वेगळ्या विदर्भावरती आणि
विदर्भ.
बघा,
आमचा
मुख्यमंत्र्यांचा सुद्धा
प्रत्येक
तो अजेंडा कायम आहे.
दाखला
पक्षाचा हा अजेंडा असतो, प्रत्येक पक्षाची ही भूमिका असते. त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली, कारण आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारे शिवसैनिक आहोत, त्यामुळे त्यांच्याच विचाराची पायमल्ली कुठेही होणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ.
पण तुम्हाला वाटत नाही की या स्टेटमेंट येणाऱ्या निवडणुकांमध्ये परिणाम होईल?
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
एक.